डेंजरस.
रिक्स.
दाखव पहिले माझे फोटो पाटीलनी चांगले काढले असतील तर त्याला पाटीलला दोन वडापाव माझ्याकडून.
पहिले बांधणी.
नको, जेवण आलोय. काहीच पाटीलने बघ कसं बांधलंय.
हे काय सुट्टे इथे, पोरी बिरी आहे तिथे वेडिया, तुला समजते का?
तिथे सुटला पाहिजे मजा येईल.
Fashion designer designer designer
हे लय मोठा होत पाटील.
अरे कहना क्या चाहते हो?
designer नाही, डिझायनर.
डिझायनर.
राग कशाला आला?
अरे राग सोरला का? कुठे राहिला रागात? नाही काढायचे का फोटो तुला? यसला घेतला नाही का?
यसला बारावा पण नाही, तेरावा. बारावा गेले नावं सांगायला, तेरावा बसले स्कूटीवर बॅटी पकडायला. बघा पुराची आहे, आता एक रोज नेतो यांचं. जरा वांगा डायरेक्ट काटा बी टोचणार नाही.
रिक्स.
दाखव पहिले माझे फोटो पाटीलनी चांगले काढले असतील तर त्याला पाटीलला दोन वडापाव माझ्याकडून.
पहिले बांधणी.
नको, जेवण आलोय.
चांगले.
हे नको ना बघ.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा ब्लॉग असं होणार आहे की तर आज आम्ही चाललोय कोली Shoot करायला, कारण की नारळीपौर्णिमेचा, कारण की दोनच दिवस बाकी आहेत आणि आम्ही सर्वजण आहेत. बाबा कसा बघ नाकवा, बघ कसा नाकवा, <laughs> शाकाल नाकवा.
डिकीत लपवले, डिकीत लप. शाकाल नाकवा. त्याच्या फोटोला कमेंट कर.
बाडे काय बोलशील, नाकवा लुक करणार आहे तू आज <laughs> व्हिडिओ मध्ये दिसेल.
कोण मी नाही करणार आहे. बघू ना,
बघा गाईज काय बोलतोय, मी नाही करणार आणि आणि केला तर त्यांनी गुड नाईट नाही, माझं एकदा वस्तारा मारू आपण इथं.
केला तर गुड नाईट. मारू मारू, तुम्ही मारला म्हणजे झाला.
<laughs> तर चला गाईज आता निघूया फटाफट, कारण की इथून आपल्याला तिकडं पण जायचं आहे.
कांदा का आणलाय? यशाला फीट येते की कांदा आणलाय?
कुठे?
ह्यो काय कांदा आणलाय?
अरे यो नाश्त्याला आणलंय आपल्याला, नाश्त्याला लागतं ना कांदा.
ह्यो का आणला रे यशा?
तर चला गाईज निघू फटाफट, आता गाड्या निघलेल्या आहेत. मी जस्ट कल्याणला पोहोचलोय.
कल्याणला मी भिवंडीला आहे.
हा कल्याण कल्याण आहे बाई, कोनगावला पोहोचलोय.
बा भिवंडी आहे, कल्याण नाही. कोण गाव आहे बा.
तर आता इथं बघू शकता तुम्ही गर्दी बघा किती आहे.
खरं बघ ना, मस्ती नाही करत.
नारळीपौर्णिमेचा Shoot होते. पाटील आता सुरका सुरका बांधा, सुरका बांधा पाटीलला.
पाटीला का सर काय म्हणते काय? आता गुड नाईट.
पाटील सुरका बांध, लवकर बांध.
पाटील साडी घालची.
मासं सोर जरा. हा वा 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 वा.
गाईज, ही एकच टोपी आम्ही लय वर्ष वापरतो. याला सांगा नवीन टोपी घ्यायला.
ए एक टोपी नाही, टोपी कोणची आहे माहिती आहे का?
कोणची
कोणची आहे रे?
आणली रे ते?
हे
हे घ्यायला ते.
ये
Fashion designer designer designer
हे लय मोठा होत Patil.
fashion designer S P Patil Shakal.
Designer designer डिझायनर डिझायनर.
Designer designer नाही, डिझायनर बोललो नंतर. ऐक ना जरा, ब्लॉगची व्हिडिओ बघा आणि भाऊ सांगा.
अरे बस ना आता, किती छोटी
ए बाबा,
पोटाला लावतो यो.
हा, मग पोटाला मग असा लावू काय?
नाही नाही असं फोल्ड कर ना, असं असं नाही
मग थांब, फोल्ड नाही केलं तरी काय हे छोटा
अरे कर ना. हा बस.
हा बरोबर होईल.
ओके ना? थांब, बेंबूट दिसतोय.
मग आहे तर दिसेलच ना.
हा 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 इथे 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 पिन लावू का रे माग?
हे थांब, एक आहे पिन, हे बघ, चालू राहू दे.
कुठे आहे?
पिन म्हणजे तुझ्याकडे आहे ते केसात टाकायचं. नाही दिसत रे मागून, बस झालं, चल बरोबर दिसत.
बरोबर
थांब थांब थांब, दोन मिनिट थांब थांब ना, दोन मिनिटं
थांब हे थांब, तिच्या यो डेंजर आहे रे.
बघ ना.
फॅशन डिनायझर डिनायझर.
प्लीज.
ते गाईज हे बघा, हे असे लपडे, हे पोर प्रेम प्रेम गाईज प्रेम तुम्ही बघू शकता.
दाखव ना इकडं.
हे बघा प्रेम बघा गाईज, गाईज तुम्ही मागून बघा, मागून हे बघा, हे बघा
ए बरोबर का फॅशन डिझायनर?
डिनायनर.
डिझायनर रे बाबा.
अरे माहिती आहे रे बाबा.
माहिती आहे
हे बघा प्रेमामध्ये असे मागे बघा तुम्ही गाईज कसे खेळतात.
आता बरोबर आहे, आता परफेक्ट आहे, बरोबर आहे ना?
नाही मी बघितलंच नाही.
बरोबर आहे.
गाईस, कसं वाटतंय लुक?
आता हे बरोबर नाही का?
कसं वाटतंय तुम्हाला सांगा लवकरात लवकर.
हा दिसतोय नाक. एक माशी काहीतरी पकडली तर आहे का?
आहे मासी काय मछली जल की राणी है, जीवन उसका
माशी जेवण
ते बघा गाईज कसे खेळतात बघा गाईज, ते बघा, हे बघा प्रेम गाईज, बाकी काय नाही.
पानी है.
गाईज पाटीलने बघा कसं बांधलंय,
हे काय सुट्टे इथे, पोरी बिरी आहे तिथे वेडिया, तुला समजते का?
तिथे सुटला पाहिजे माझे
तू नीट घे, नीट बांध. काय यो पाटील नीट काम नाही करीत रे. एक काम सांगितलं त्याला नीट, रशा नीट नाही बांधता येत त्याला.
काहीच कामाचं नाही.
अरे नीट बांध, पगार देऊ का तुला आता याचा पण?
पगारावर आहे का? मग मग
हे असं उलट यो ही साईड घे ना पागल. अरे उलटी साईड लावतो याच्या, ही साईड लाव.
का मग ही काय ही काय
अरे हे पाऊन स्पॉन्सर येत
हे स्पॉन्सरचं नाव आहे इथं.
असं घे.
आता नीट आहे का?
चलो होतो.
ए, माझ्याकडे चावी नाही.
अरे यशा मस्ती काय कर.
होय मस्ती करताय का येऊ? अरे याच्याकडेच आहे चावी.
माऊली शपथ माझ्याकडे नाही तर.
अरे बाबा याच्याकडेच दिल ती, हातात दिल ती, हातात अनुजा हातात दिल ती.
अरे मी मी दिलती तू माझ्याकडं, घे तुझ्या याची शपथ. चावीच नाही
अरे अनुज हातात दिल ती. आणि बघ कुठं मागं बिगं ठेवली का.
तुझ्या पॅन्टी पिंटी. तू बोला घे चावी पकड, तू तुझ्याकडे दिलती.
अरे कांदे,
आम दोन मिनिटं जीन्सला आहे का बघू चल.
अरे जीन्सला नाही रे बाबा, त्याच्या हातात दिल ती मी. आई गाई चावी हरवली,
तू
चावी हरवली कुठे?
रिॲक्शन घे, रिॲक्शन. तसं नाही हसायला तो आई जमली चावी हरवली. अरे शिव्या देतोय
अरे कुठे भेटली काय? अरे
तुझं हे बांधून तू काय बोला चावी काढ, कोणाच्या तरी हातात दिली अनुजच्या.
तु तुझ्या कोणत्या तरी हातात दिली मी, कोणाच्या तरी हातात दिली.
माझ्या ना जिरी बाबा. प्रामाणिकपणे चावी कुठे ठेवली?
कुठे कुठे?
हे बघ. ठीक आहे बोल.
हे बघ, हे बघ, तुम्हीच ठेवली, तुम्हीच ठेवली, मी नाही ठेवली, मी कोणत्या तरी हातात दिली ती.
अरे गप तिने ठेवली. फोन पण घेत नाही.
आमचा अर्धा टेक झालेला आहे, तिकडे टेक होता तो झाला नाही. अजून व्हिडिओ पण बाकी आहेत, सर्व बाकी आहे अजून खूप. हा मग दोन तीन व्हिडिओ काढेल ना, चार पाच ते दोन तीन बस झाला.
चार पाच नाही
अरे लवकर जाऊया रे.
हा मॅच बघायला पण जायचं आपल्याला.
काय मॅच बघायला जायचं?
हा कुठल्या ह्याच्यात जाऊ?
जाना जाना, नको टाइमपास हो ना.
गाईस रिक्स रिक्स बघा रिक्स, आम्ही बोटीत पोहायला आलोय.
गाईस बोट बांधली, काय रिक्स नाही हो, फुकट काही सांगतोय.
गाईस हे बघा पाण्याचा पाण्याचा हे बघा वेग बघा.
पावता येतं भाईला. भाई ए अनुज भाईनी मनावर घेतला ना, आता आखा पार करून दाखवील तू.
कोण पावताच येत नाही म्हणा.
केला ना पार, जे बोलतो ते जे बोलतो ते चल पार केला तर.
गाईस मला पावता येते का? मला पावता येत नाही.
हा
हा यशा पार केला तर जे बोलतो ते.
हा
बघ
गाईज आता आमचे एवढा इकडचा टेक झालेला आहे, आता अजून थोडेफार टेक घेतो, व्हिडिओ बनवायचे रील्स.
यशाने इथून पर्यंत समोर केला, मी जे बोलतो ते इथपर्यंत परत जायचं.
हा नाही रे तेवढी क्षमता नाही, वापस येणार नाही मी परत. नाही हे बघ गाईस इकडून सुरका सुटलाय,
स्ट्रगल बघू शकतात गाईस, हे
स्ट्रगल स्ट्रगल
बांधायला लागेल.
व्हिडिओ बनले पाटील
हे बघ
हो विजोशील. यश पडला पाण्यात, बुडता बुडता वाचला.
चला आता रील्स काढून घेऊ. चला गाईस आता लई
काढून घेऊ
रिक्स
दाखव.
पहिले बांधणी.
पहिले माझे फोटो पाटीलनी चांगले काढले असतील तर त्याला पाटीलला दोन वडापाव माझ्याकडून.
नको, जेवण आलोय.
आणि हे इथं बी लागलेत दोघं, आणि ते पोरा बघा तिथं बी लागलेत.
होल कर.
हे यांच्या आई बाबांना हे करायला पाठवतात का? काय रे पाटील, तू करतो का?
एक्स्ट्रा क्लास आहे बोल,
तू पण जातो कुठेतरी फिरायला, आम्ही स्टोऱ्या बघतो तुझ्या.
एक्स्ट्रा क्लास आहे, एक्स्ट्रा क्लास.
पाटील एक्स्ट्रा क्लासला
पाटील अंबरनाथला जातो शिव मंदिरला.
एक्स्ट्रा क्लास आता बघा पाटील बरोबर आहे.
यो इथून खोल डायरेक्ट पुढं खोल.
थांब थांब,
किती पण खोच हा नाचेल तर ते निघणारच आहे.
नाही नाही आता तू खोच, तू खोच नीट आता.
आता इथं मी खोचतो भाई, खोचूनच होईल सगळा.
हा आता खाली
खाली विलीची काय
तोडतील गे हे. हा हा तोडतील.
हम्म
जा जा घरा जेवून जा, घरा जेवून जा. तुला शूट करायचा ना अजून.
हे तुम्हाला पाठवतो.
हे पाटील याला गाणी पाठवणार आहे, दोन तीन टेक पाठव, काहीतरी पाठव त्याला. तुझ्याकडे आहेत का व्हिडिओ?
भावाचे बघ, भावाची होती.
अरे यांनी बघ काय बघितलं नाही का?
आहेत माझ्याकडे, बघू सेव्ह केलेलं पाठवतो.
पाठव ना, मग पाठव ना.
चल तर चला गाईस फटाफट आता रील्स काढून घेतो. आता फोटो काढून झाले आमचे आणि आम्हाला मॅचला पण जायचं आहे आणि हे पाटीलचा शूट पण करायचा आम्हाला. Baby Baby shoot.
Baby shoot.
Patil इथं झोप ना आपण.
ए चल टाइमपास काय करतोय?
चल ना यशा, फस चल ना फटाफट.
हा नारोल आणायचा बोलतो सोडायला पाटील.
काय गुड नाईट.
चल पाटील घे, चल आता तू करतो ना शूट. तर गाईज माझा शूट झालेला आहे, तर सर्व व्हिडिओ व्हिडिओ काढून झाल्या. तर आता अनुजचा बी करायचं आहे कोली शूट.
आम्ही आमचं जास्त नाही, आम्हाला दोन दोन फोटो आले बस झाले.
दोन दोन फोटो आले, दीडशे
काय गाईज यायचे दीडशे काढले आमचे, हा
ए दीडशे आले, ए दीडशे आलेत,
शंभर बिना क्रॉस आले.
आमचे दहा पडले तरी बस झाले.
आले दीडशे आले.
तर चला गाईज आता पाटीलचा शूट करून घेतो.
आम्हाला दोन
माझा झाला.
हे दीडशे मध्ये दोन टाकतात आईच्या गावात, आम्ही दहा मध्ये दोन तीन चार टाकतो.
ए
दहा मध्ये नाही, पाच मध्ये बी आले आमचे, बस झाले.
माझा तीन तीन आकडी लागलाच नाही फोटोला.
काय
तीन आकडी लागला ना फोटोला,
कधी तीन फोटो नाही टाकले?
तीन आकडी लागला नाही, तीन आकडी.
अरे उलटा पाटील.
अरे हो ना, थांब ना जरा.
आहे ती फुल पॅन्ट बघ आहे.
ए मी तर ते शॉपच चालू फुल पॅन्टवर करतोय काय?
अरे बाबा थांब ना जरा, इथं करू दे.
लेगीच
हे काय पण नको बोल, म्हणजे तू ब्लॉग साठी
लेगीच घातलं. Ready for shoot.
शाकाल नाकवा.
चलो पाटील नाकवा चला.
हा चल चला चला चला. तुला पाटील ते आणायला लागेल, त्याने टाकले काय नाही लागत तेच काठी कुठे टाकली?
का मासं पकडलंय का पाटील?
त्या बोट मध्ये त्यांनीच टाकल्या.
कुठले
आण ना इथं, जा ना पाय.
कोणत्या पोरी नाही काय? जा पाटील चल.
अरे याला धर लगेच निघेल.
तू वैतागले का रे? यो वैतागले बघ किती वैतागले.
मला का सांग,
तुला पण शूट करायचं
तू बोलशील तर कर, तू नको बोल तर नाही करत.
कसं? याच कपड्यावर हा नको नको ए, नको तर रे
मग सँडोवाला ए ती घे तिथं बोट.
नको रे. का- काढू बोलत बोल आजच्या गावात
चप्पल तर काढायची असते, ती अक्कल नाही तुला.
खाली फोटो काढायचा माहिती आहे त्याला. चला
ए ही चावी घे. तू जीन्स घाल ना यश.
बस झाला फोटो काढायचा, बस झाला.
अरे हा माहिती बाबा, म्हणून माझा क्लास नाही.
पाटील खुश
हे घे ना,
दीडशे नको,
खुश झाला तू?
हे घे ना.
दीडशे नको आम्हाला.
खुश झाला?
हो
जा हा, येईल ना आता एपीबी माझाला.
हा येईल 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 येईल.
टोपी काढ आता सर, त्याला दे असेल आता टोपी.
हा ओके.
टोपी नाही घालत तू?
पहिले दोन तीन काढतो ना.
दोन तीन अशी सिंगल घालशील.
आपल्याला केस नाही म्हणून आपण
माझे केस उभे राहतात लगेच.
तर चला काय आता अनुजचा शूट करतो थोडाफार, दोन तीन फोटो काढायचे त्याला पण, तर ते पण काढून घेतो. मग लगेच आता मॅचला जायचं आपल्याला तिकडं.
सांगू का याला?
कुठे यश
मॅच नाही जायचं, मॅच बघायला जायचंय.
हा मग मॅच तेच बघायला रे वेड्या.
व्हायरल नको करतो ब्लॉग.
ते थांब ना, पकड.
तर चला ये जरा. किती मासे भेटले? ए किती राग आला का?
राग कशाला आला?
अरे राग सोरला का?
सोवरला का झालं ना आता काय वस्तीला आहे
राग आला वाटतं याला. पाटील बघ राग आला,
आम्हाला नाही राग येत, राग तुला येतो.
राग आला पाटील त्याला. हे का रे पाटील ते फोटो नाही काढले? कुठे राहिलं रागात? नाही काढायचे का फोटो तुला? नाही काढायचे? नाही काढायचे अनुज फोटो?
काय ग्लासच नाही बरोबर.
राग याला राग आलाय बघा, रागा रागात निघाला. आता मॅच बघायला आलोय. आता सनी त्याची मॅच आहे.
कॅच सनी.
सनी कॅच शंभर रुपये. सनी सनी काही नाही. सनी भेटतान की नाही? ए भेटतान की नाही? भेटतान की नाही शिपल्या? शिपल्या भेटतान की नाही तुला? यस बोलते, घाबरला बोलत बोलते मी नाही गेलं.
आज प्रॉब्लेम झाले ना.
काय नाही, काय प्रॉब्लेम बिब्लेम नाही झाला, तो घाबरला आहे. कॅच घे, कॅच घे.
तो आधीच सांगितलं होतं, बोलते खेळणार नाही.
का
काय माहिती.
असं काय काय वेड्या वेड्यावानी काय करतो यार?
बॉलर बघा ना किती भारी आहे.
बॉलर हा स्पिनर आहे तो, स्पिनर. तू काय बोलतोय, बॅटिंग करशील ना? झाली बॅटिंग? लक्ष दे, लक्ष दे, करशील ना?
चान्स भेटले तर करू आपण. हो हो.
येऊ का नाही तर मी बॅटिंगला? हा चल जाते ना.
जा कोडे शिजवाला.
जाणार होतो ना.
हा
यशला घेतला नाही काय?
यशला बारावा पण नाही तेरावा. बारावा गेले नावं सांगायला, तेरावा बस ते स्कूटीवर बॅटी पकडायला. बघा दाखव.
मग तुझा म्हणणे की खेळायला पाहिजे होता ना त्याने.
खेळायला तसं क्रिकेट पाहिजे माणसाच्या अंगामध्ये, रक्तामध्ये पाहिजे.
मग
हा तसं माझ्यामध्ये आहे.
नंतर बोलू. हा
ते बोलत होतं, त्यांना सांगितलं पंधरा हजार रुपये पहिले टेको माझ्या हातामध्ये, तर त्यांच्याकडे जीपे डिलीट दिले. हा मग काय आणले का तुम्ही?
जेपी वाल्याना
अरे त्याला सांगले बनवायला जाय, आणायला जाशील ना?
सांगितलं.
हा
जेपी इलेव्हन भिवंडी
हा
मग काय आणायला खाशील ना तू?
ॲटिट्यूड ॲटिट्यूड दाखव ना जेपी वाल्याना.
ॲटिट्यूड त्याला चेहऱ्यावर आवरा उजर.
हे थंड थंड आले, थंड आले, थंड थंड घे.
हा काय थंडा
चौधरी काय किपिंग विपिंग घेऊन चालले कुठे? किपर बनतोय काय?
बघू, वांगी करत बघू.
ए वांगी पुराले ते.
गाई आमची वांगी पक्की वारल्या पुराची. आता एक रोज नेतो यांचं जरा वांगा डायरेक्ट काटा बी टोचणार नाही. बघू रे तो बॅट कुठे गेली रे?
वांग्याचं काट नाही लागणार का?
नाही लागणार. तर गाईच कोणाला वांगी कुणाच्या
बघ चा चा ए चापून बघ ना, चापून बघ ना, चापून बघ तिथे चापून.
आयला केली कॉपी माझी. तुम्ही ब्लॉग घेतला म्हणून तुम्ही पण लगेच. तर गाई जेव्हा कॉपी करतात सबस्क्राईब मला करा, याला नको
जल्ले का रे यश? यश जल्ले का?
काय काय सर
सबस्क्राईब.
सबस्क्राईब सबस्क्राईब.
ए याला ए ऍसिड मध्ये टाका.
तुम्ही जरा गवतीच्या घरचे जास्त बोलते. हा क्यूट स्माइल आहे रे तुझी.
आता आता का त्यांनी का बोलला माहितीये का?
स्माइल क्यूट आहे.
तो काही शब्द बोलल म्हणून हात धरला त्याचा.
हात धरला लगेच हा ना. आता ऐका, याची प्लॅनिंग कशी असते माहितीये का?
हा
हा पहिले बोलल, पहिले बोलल.
नो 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 माहित आहे माझी प्लॅनिंग तुला माहित आहे ना? हा नको.
बोलू का? सॉरी बोल, सॉरी बोल,
तर गाई मी सॉरी नाही बोलू शकत कारण की तेवढं मला इंग्लिश येत नाही का.
सॉरी.
सॉरीचा अर्थ आहे हा ते कशाबद्दल
माफी माग, बोल माफी मागतो. माझी चुकी झाली बोल. चुकी झाली, चुकी झाली माझी. मी नाही बोलत तुला काय असं बोल.
का पण असं का
ए बोल तू बोल.
ठीक आहे माय
इकडे इकडे लवकर ये.
तुला ब्लॉग मध्ये घेतो का?
यो बघ, यो यो तुला शिवा देतो, याला काहीतरी बोल.
बॅटर
शिवा देतो बघ बघ.
एक टायमाला त्याला मारीन पण शिवाना देणार, बरोबर का नाही?
मग
काय मार खाशील तुला, उलटा मारील तो.
याचा मार खाशील.
तू नको नको.
याचा कान्याने डिपला.
हे शिवा घालतो बघ तो.
हे नको ना पीएम त्याचा बॉल घालू. हे हे पुष्पा बॉल घालविला तुझा.
अरे त्याला लाल बॉल भेटणार नाही रे. सांग त्याला काय घालवता फक्त.
हे नको रे पीएम. ए शिवा दे.
बघितलं ना मार तुला.
घालवला.
हे काय बोल पुष्पा?
तुला काय बोललो?
हे
कसा वाटला शॉट? शॉट कसा वाटला?
अरे काय रे
हे इकडे पुष्पा इकडे. याच्यावर एक डान्स करतो चौक चौकन.
कर ना डान्स कर ना.
ए पुष्पा तो बघ का बोलवतोय. ए ए पुष्पा एक शॉट, एक शॉट मार याला.
ए पुष्पा नको देऊ. तुला बोललो नको तुझा मार तुला.
बॉल टाकायला सांग.
हा दे आता बघ. टाक. तू टाक कसा बघू, तिथून टाक.
ए बोल बोल जेला गे दारू.
ते टाक बाला.
ए, इधर आ, इधर आ, इधर आ.
ए घे, एक बॉल सहा धावाची गरज. घे.
एक बॉल, दोन बॉल, बारा धावांच्या.
हा घे घे.
थांब जरा.
हा, आता मार. बॅट सोडू नको फक्त.
नाव बी घे, नाव बी घे, कोणतं नाव घेतलेलं?
कृष्णा सातपुते.
वा डेंजरस.
एक बॉल आणि सहा धावांच्या.
याला ओपनिंगला पाठव.
काय कृष्णा साखरपुडे.
आता आता इथे, आता इथे कव्हर्सला.
कवर कवर.
कवर जागो
बॅट आपटली ना.
आय बाबा उलटा.
हे नीट घे, नीट घे. घे रा वाटाण्याचा.
या गोरसईवाल्याची आन बान शान, या गोरसईवाल्याची आन बान शान, आपला आला यो एवन पवन, गोरसई गावाचा आला.
हा हा
काय बघू शकता, गोरसाईचा जाम मोठा फॅन आहे हो.
डेंजर. आंघोळ गेले का तुम्ही?
केली ना गं.
ए त्याला अंग धावल्यावर काय
कवा आंघोळ केले?
सकाळी
बोलू नको. महिना सात रे फक्त.
काल नाही, काल नाही योच कपडा घेतलेला त्याने.
हा काय रे,
दोन कपडे, बाटाचे एक गण, मुनीसचे एक गण.
तुझी टेंबिवलीचा.
मॅचिंग मॅचिंग आहे जरा.
हो पीएम तर होच वाटते.
योग्य सर.
हा सेम.
मग तू अजून काय बोलू शकतो का? पवन केने सहा बॉलात सहा छक्के मारू शकतो का इथे?
सहा बॉल आणि सहा मारल.
मारेल ना तू?
ऋतिक गाव बारा बॉल आणि बारा मारल.
जस्ट घराजवळ आलो नाही, असे असतं ते येतोय रोज. तो का काम भी है की नहीं? स्कूल स्कूल कौन जाएगा?
क्या काम? स्कूल जाके भी आते हैं, ऐसा नहीं घर पे बैठे बैठे सुबह सात बजे से लेकर साढ़े बारह बजे.
क, कभी कभी साढ़े बारह. खिचड़ी मिलता है क्या? खिचड़ी खिचड़ी खाता है क्या?
मैं नहीं खाता, मेरे को घर का अच्छा लगता है.
क्यों? घर का अच्छा लगता है. तर चला गाईज, तर हा ब्लॉग इथेच एंड करतो. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.